Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी घाटाच्या जवळील वनविभागाच्या क्षेत्रामधील डोंगराला 24 जानेवारी रोजी दुपारी 1च्या सुमारास मोठी आग लागली. ही आग जलद गतीनं पसरत आहे. ग्रामस्थांच्या मदतीसह वनविभागाचे कर्मचारी जंगलामधील आग विझवण्याचे प्रयत्न करत आहेत. घोरपडवाडी घाटाच्या जवळील वनविभागाच्या क्षेत्रामधील जंगलाला अचानकपणे दुपारी आग लागली. ही आग जलद गतीनं पसरते. वन कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखून धोका पत्करून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केलेत. काही ठिकाणी आग विझवली गेली आहे, तर काही ठिकाणी गवत वाळलेलं असल्यामुळे आगीनं रौद्ररूप धारण, तरीही आग आटोक्यात येत नाहीये, अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. जंगलाला आग लागल्यानंतर वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्याबरोबर ग्रामस्थ देखील जीव धोक्यात घालून आग विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र ही आग लागली की कोणी लावली याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र वनविभागानं चौकशी केल्यानंतरच याची उकल होईल. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.